हॅलो नमस्कार, मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर ना टायमिंग तर हा सकाळचाच आहे. आता हे पण चालले गेले बाहेर, नक नव्या पण नक्ष स्कूलला चालली गेली. पण हा ना आज थोडा लवकर उठलेला आहे. लवकर उठल्यामुळे तशी तर त्याची शाळा पावणे नऊला असते, पण ना आज हा साडेसातलाच उठला. तर चल म्हटलं आता उठला तर तुझी तयारी छान अशी करून देते, म्हणून ना आंघोळ वगैरे घा करून दिली. पण तो तयार नव्हता की शाळेचे मला कपडे नाही घालायचे म्हणत होता, स्कूलचे कपडे मला नाही घालायचे, म्हणून ना मी साधेच कपडे त्याला घालून दिले. आणि तयार होऊन म्हटलं तू थोडा वेळ बस, दूध वगैरे घे, खेळ वगैरे, आणि मग नंतर शाळेची तयारी करून देते आणि मग तुला सोडून देते. तर पसारा तर तुम्ही बघू शकता, जेव्हा आपले सकाळचे कामं होतात, टिफिन्स होतात, तर काही ना काही पसारा तर हा असतोच आपल्या ओट्यावर. तर याच्यासाठी ना पहिले हळदीचं दूध केलेलं आहे आणि हळदीचं दूध त्याला प्रचंड आवडते.
लक्ष घे ना.
तर बघू शकता त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, कारण की सवयच मी त्याला तशी लावलेली आहे. असं म्हणतात की बोरविटा वगैरे जास्त देऊ नये, म्हणून ना मी कधी कधीच त्याला बायचान्स बोरविटा वगैरे देते, नाहीतर मग हळदीचं दूध, साधं दूध. साधं दूध तर त्याला तसं आवडत नाही, पण हळदीचं दूध तो आवडीने पितो. तर आता सकाळी घरी कोणी राहत नाही, आता त्याला कोणी दिसत नाही, ताई नाही दिसत, परत हे पण नाही दिसत, तर तो काय करतो माझ्या मागे मागेच राहतो. जिथं जसं मी तिथे जाईल तिथे तिथे तो माझ्या मागे मागे येत राहतो. आणि मोबाईल वगैरे मी सकाळी कधीच त्याला पाहायला देत नाही, शाळेत जायच्या अगोदर कधीच मी त्याला मोबाईल नाही देत. तर पाहिलं तर त्याला वाटलं तर थोडेफार तो टी व्ही लावतो, कार्टून्स वगैरे बघतो, बस तेवढंच दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर मग त्याला मग कारण की लवकरच शाळा असते, पावणे नऊला मला तिथे जावंच लागतं, त्याची बस येते तर, आणि त्याच्या अगोदर त्याची तयारी असते. तर कधी कधी तर तो लेटच होतो, लेट उठतो, त्यामुळे पटकन उठल्याबरोबर आंघोळ करा, तयारी करा आणि नेऊन द्या असंही होतं. पण कधी कधी लवकरही उठून जातो. तर बघू शकता त्याची मस्ती कशी चालू आहे, कॅमेऱ्याच्या समोर येत आहे. तर चला हेही थोडंसं कॅप्चर करूया म्हटलं, कारण की हेच तर आठवणी आहे मुलांच्या, जे समोर जाऊन मुलं बघ बघतील की. तर ना आता इथे मला सगळं पाहावं लागतं, त्याची पेन्सिल शॉप आहे की नाही आहे, कारण की कसं आहे ना, जर पेन्सिल शॉप नसेल तर मग कसं आहे हँडरायटिंग ना एकदम बेकार येते, म्हणून ना मी पेन्सिल वगैरे शॉपच करून देते. आणि त्याला नेहमी सांगते की पेन्सिल शॉप करायची आणि मगच लिहायला सुरुवात करायची. तर म्हणून ना त्याचं सगळं बघावं लागते, कारण तो छोटासाच आहे, तर तेवढा काही मोठा नाही, फक्त फर्स्ट स्टँडर्डलाच आहे. तर <laughs> आता त्याचंही आवरलं आहे, तर चला म्हटलं आता बेडरूमही आवरून घेऊया आता, कारण की याला नेऊन द्यायला बराच वेळ आहे. तर कसं आहे ना, बेडरूममधली बेडशीट जर व्यवस्थित असेल तर बेडरूम तशीच आपली छान दिसते. कुठे इकडे तिकडे दोन तीन कपडेही पडले असेल आणि बेडशीट जर एकदम व्यवस्थित प्रॉपर आपण अरेंज केली असेल ना, तर ती खरंच बेडरूम खरंच उठून दिसते. आता ज्यांची मुलं मोठे आहेत त्यांचा तर काही तेवढा पसारा राहत नाही, पण लहान मुलं म्हटलं की त्यांचे खेळणे तर इकडे तिकडे सगळीकडेच पडले राहतात. तर <laughs> आज सकाळी उठला तरी तो त्यांनी आपले खेळणेच काढलेले आहेत. तर म्हटलं आता, आणि त्याचं खेळणे ना मी एकाच एका असा खोका असतो, त्या खोक्यामध्येच ठेवत असते. प्रॉपर तिथेच ठेवायचं आणि तिथूनच काढायचं, कारण की हे खेळणे जर इकडे तिकडे पस पडले राहिले तर तोही पसारा दिसतो आणि मला खेळणे इकडे तिकडे पडले राहिले की खूपच चिडचिड होते. असं वाटते की पूर्ण घरभरच पसारा आहे. म्हणून ना मी छान असं व्यवस्थित खोक्यामध्ये अरेंज करते आणि ठेवून देते. जेव्हा त्याला खेळायचे आहे तेव्हा त्याला खेळायला देते आणि त्याला परत सांगते की तू त्याच्यातच ठेवायचं आणि मग परत मी ठेवून देते एका साईडला. असंच त्याचं सुरू असते. तर चला मग आता बेडरूमही आवरून घेतलेली आहे, आता फक्त झाडायचं बाकी आहे. तर ना पोळ्या मी सकाळी टिफिन पुरत्या करते यांच्यासाठी न माझ्या नव्यासाठी, पण आता याच्यासाठी ना मी गरम गरमच पोळी टाकते आणि यावेळेसच मी माझ्याही पोळ्या टाकून घेते. आता आपण खातोच किती, तीन चार पोळ्या जास्त एक्स्ट्राच्या करते, जेवढी कणिक भिजवलेली असेल तेवढ्या. तर चला मग आता त्याच्याही टिफिनची पोळी करून घेते आणि त्याला वाटलं तर कधी खायला देते, जर त्याची इच्छा असेल तर, नाही तर मग टिफिनमध्ये तर त्याला देतेच देते. आता त्याच्यानंतर मग मी त्याची छान अशी स्कूलची तयारी करून देणार आहे आणि स्कूलची तयारी केल्यानंतर त्याला रोज मी देवाजवळ नमस्कार करायला लावते. मग नव्या असो किंवा तो असो, तर त्याला खरंच मी रोज नमस्कार करायला लावते. स्वामींना हात लावायला लावते, सरस्वती माता आहे माझ्याकडे तर त्यांचं नमस्कार करायला लावते. तर ना त्याला आता मी सोडून आलेली आहे. आता बेडशीट चेंज करते म्हटलं तर बेडशीट चेंज केली आणि ही दुसरी बेडशीट छान अशी प्रॉपर घातलेली आहे. आणि बेडशीट कसं आहे, चार दिवसातून एक वेळा बदलावी बदलवावीच लागते, कारण की मुलं कधी छोटे असल्यामुळे बसतातच आणि काही काही आपण जरी खाली बसायला लावलं तरी कधी कधी असं होतं ना, कोणती वस्तू बिस्किट वगैरे घेतात आणि बेडवरच बसतात, मग तिथे सांडतं मग बसतं, म्हणून ना बेडशीट खराब होतेच कितीही नाही म्हटलं तरी. तर मी चार दिवसातून एक वेळा बदलवत असते हॉलची. चला मग त्याच्यानंतर मग कपडेही धुवून घेतले, घरचे कामही झाले, झाडून पुसून सगळं झालेलं आहे. आणि बेडशीट ना मी मशीनमध्येच लावलेले आहेत. बाकी कपडे तर बाल्टीभर हातानेच धुतले, कारण की स्कूलचे कपडे असतात. वेनसडेला वेगळा ड्रेस असतो आणि दोन दिवस वेगळा ड्रेस असतो. वेनसडेला दोघांचाही हाऊस ड्रेस असतो, तर ते हाऊस ड्रेस ना ते धुवावेच लागतात, तर मग ते धुत ते वगैरे हातानेच धुवावे लागतात. एकदम व्हाईट आहे त्यांचे ते सगळे कपडे म्हणून. तर आता ना इथे सकाळी तर मी गोबीची भाजी केलीच होती टिफिनमध्ये, पण ना माझ्या नव्याला गोबीची भाजी फार अशी आवडत नाही, पण तरी मी तिला टिफिनमध्ये देते आणि तिला खायला लावते. कारण की कसं आहे ना, मुलांना जर अशा सवयी आपण पाळल्या नाही ना तर मग मुलं अजून हे करतात. मग त्यांना तर माहिती आहे आपण तर खात नाही, मम्मी तरी मम्मी मग आपलं ऐकते बा, आपल्याला देत नाही. पण नाही, मी जबरदस्तीने तिला खायला लावते. ही एकच गोष्ट अशी आहे जी तिला आवडत नाही. तर चला म्हटलं आता सकाळी टिफिनमध्ये तर नेलंच आहे, पण शाळेतून आल्यानंतर आता किती काय खाईल म्हटलं, म्हणून ना मी इथे पनीरची भुर्जी करत आहे आणि पनीर हे घरीच तयार केलेलं होतं. तर त्यानंतर आता बघू शकता पसारा, तर तुम्ही आता सगळं घरकाम आवरल्यानंतर आणि मुलं गेल्यानंतर बे आपल्या गॅस ओटावर तर पसारा असतो. तर चला आता हे आखरी काम माझं वाचलेलं आहे, जे म्हणजे पसारा उचलायचं. आणि हे काम मी सगळ्यात शेवटीच करते, कारण की कसं आहे ना, शेवटी जर आपण गॅस ओटा क्लीन केला तर मग तो जसा आणि तसा राहतो दिवसभर, आपल्याला मग त्याच्याकडे बघावं लागत नाही. आणि जर अगोदर क्लीन केला तर मग हे आपण ज्या ज्या वस्तू करतो ना मग अजून तिथच्या तिथेच हे होतात. वरच्यावर पुसते म्हणा, मी नाही पुसत, पण गॅस ओटा मी शेवटीच क्लीन करते. आणि क्लीन करता करता मग कसं आहे, आपलं किचन पण आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण मी तेव्हाच क्लीन करते, तर एकदम प्रॉपर क्लीन होऊन जातं आपलं किचन.
तर ना मागच्या वर्षीचं जे लोणच्याची भरणी आहे ती भरणी पूर्ण खाली झालेली आहे. तर आता तिला स्वच्छ अशी घासून ठेवलेली आहे आणि आता मला नवीन लोणचं पण टाकायचं आहे. आणि लोणच्यासाठी कसं आहे ना, दोन चार पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मी लोणचं टाकत नाही, त्याच्यानंतरच मग लोणचं टाकते. तर आता पावसाची सुरुवात तर झाली आहे, तुम्हाला माहीत आहे आठ दिवस झालेले आहेत पाऊस येऊन. तर आता जाईल मार्केटमध्ये आणि आपल्या घरचीच बॉटल घेऊन जायची आणि त्यांना आंबे धुवून मागायचे आणि तेच लोकं तिथे फोडून पण देतात. तर मी अशाच प्रकारे तिथूनच फोडून वगैरे घेऊन येते, आंब्याच्या फोडी वगैरे करून घेऊन येते आणि त्यानंतर मग लोणचं घालणार आहे. तर भरणी ही रात्रीच सं रात्रीच धुवून ठेवली होती, त्यामुळे सकाळपर्यंत छान अशी कोरडी झालेली आहे. आता ते ठेवायचे आहे. तर चला म्हटलं आता तिचं इथे ना माझं केकचं सामान असतं खाली, तर तिथेही थोडंसं सामान इकडे तिकडे झालेलं होतं, म्हणून ते सगळं सामान मी जागच्या जागी लावलं आणि तिथेच माझी लोणच्याची भरणी पण असते. आणि मी मग जर ती भरणी मी तिथे जर नाही ठेवली तर मग कधीही फुटण्याची शक्यता आहे, कारण की मुलं तर आपले लहान आहेतच, तुम्हाला तर माहीतच आहे. तर ना तुम्हाला किचनमध्ये हा टेबल दिसत असेल, तर हा टेबल ना मी माझ्या द दारावरच खरेदी केलेला होता. आता हॉलमध्ये भरपूर वस्तू झालेल्या आहेत. आता मी मुलांसाठी ठेवायला कपडे शाळेचे आणि त्यांचे बुक्स वगैरे ठेवायला एक टेबल छोटासा ते डो कबर्ड करून घेतलेला आहे, त्यामुळे ना ह्या टेबलची जागा तिने घेतलेली आहे. तर हा टेबल मग मी म्हटलं चला किचनमध्येच आणूया आणि तिथेच आपलं सामान पण व्यवस्थित अरेंज करूया, म्हणून ना मी किचनमध्येच घेऊन आले. तर ना ह्या टेबलच्या खाली दोन कप्पे तुम्हाला दिसत असेल, तर तिथे छान अशी मी नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. आपलं मिक्सरचं पॉट पॉट आहे ते पॉट पण मी तिथेच ठेवते. आणि तो खोका दिसत असेल तुम्हाला दाखवला मी, तर त्या खोक्यामध्ये ना सगळे पॉलिथिन मी ठेवत असते. आपण भरपूर सामान आणतो आणि पॉलिथिन किती असतात आपल्याजवळ, म्हणून ना मी सगळे पॉलिथिन मी तिथे ठेवत असते. आणि पॉलिथिनचं काम कधीही केव्हाही कसंही पडतं, म्हणून ना तिथे एका जागी जर ते पॉलिथिन असेल, परत छोटे छोटे ना आपले पिशव्या पण येतात, त्या छोट्या छोट्या असतात ज्या पॉलिथिन न वापरता त्या पिशव्या येतात, त्या पिशव्या पण मी तिथेच ठेवते. तर कधीही काम काढलं तर काढलं ति तिथने आणि तिथून आणि दिलं तर असंच करते, म्हणून ना ते सगळ्या गोष्टी मी एकाच जागी व्यवस्थित ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर चला मग आता माझा गॅस ओटाही पूर्ण क्लीन झालेला आहे. आता वरती ओव्हनच्या वरती पण ज्या काही वस्तू असतात त्या सगळ्या वस्तू काढते आणि रोज पुसते. तिथं ना मी प्लॅस्टिकची अशी शीट ठेवलेली आहे. आता किती नाही म्हटलं तरी तेलकट चिवट डाग हे उ उडतातच. तर आता त्याच्यानंतर मग नळं आहेत, नळं घासायचे, बेसिंग घासायचं, परत गॅस ओट्याच्या खाली दोन खण झालेले आहेत कप्पे, तर त्या कप्प्यामध्ये पण मी तिखट मिठाचे डबे वगैरे ठेवत असते. तर किती नाही म्हटलं तरी तिखटा मिठाच्या डब्याला हात लागतोच, तर मी का करते छान असं ओल्याच कापडाने छान असं कोरडं करून त्याला ना त्याचा तिखट मिठाचा डब्बा पुसून काढते, त्यामुळे तो तिखट मिठाचा डब्बा ना वरून छान असा चकाकतो. आता किती नाही म्हटलं तरी पिठाचे वगैरे हात लागतातच, आपण कणिक भिजवतो, कधी पटकन कणिक भिजवता भिजवता भाजी फोडणी टाकतो, तर त्यामुळे आपण पटकन कधी कधी तिखट मिठाचा डब्बा खोलतोय, सकाळी घाई असते तर, तर म्हणून ना मी रोज त्याला पुसतेच पुसते. त्याच्या त्याच्यानंतर ना फ्लोअर मॅट येतात, तर त्या फ्लोअर मॅटचे ना छोटे छोटे तुकडे आपल्याला मिळत असतात विकत जेव्हा आपण आणतो तेव्हा रोल रोल करून असतात आणि एकाच साईजचे आणि एकाच आकाराचे असतात. तर ते आणते आणि ते मी मग गॅसओट्याच्या खाली टाकलेले आहेत, ज्या दोन खणं झाले आहेत ना तिथे, तर आता ते तर भरपूर वर्ष झाले मी टाकलेले आहेत, आता मला दुसरे पण टाकायचे आहे. तर चला मग आता मी फ्रीजही पुसून घेतली आणि पूर्ण किचन चकाचक केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, असंच मी स्वयंपाकानंतर माझं किचन आवरते. तर तुम्ही नवीन असाल, जर माझ्या चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर ना बघू शकता ही साय आहे, जी साय मी रोजची रोज काढते आणि जमा करते. आता हे साईचं तूप वगैरे आम्ही तर खात नाही, कारण की गावावरूनच तूप घरी लोणी येत असतं ना, त्याचं तूप मी बनवते. तर हे तूप ना फक्त मी देवासाठी करते, कारण की दूध ना तेवढं घट्ट नाही राहत. आपण जर डेअरीतून वगैरे दूध आणलं तर घट्ट राहतात, परत जे भाऊ माझ्याकडे दूध आणून देतात ना त्यांचं तेवढं घट्ट नाही राहत, त्यामुळे तेवढी साय वगैरे नाही निघत. तर ही साय साईचं जे तूप निघतं ना ते तूप फक्त मी देवासाठी वापरते, तेही फुलवाती करायसाठी. तर बघू शकता छान असं अर्धा पाव किंवा एखादी पावपर्यंत लोणी निघलेलं आहे. त्याच्यानंतर आता याचं मी तूप तयार करील आणि छान अशा फुलवाती करून ठेवून देईन. फुलवाती एकदा केला की आपल्याला बघायची गरज पडत नाही. एक हे मला फुलवाती तर कमीत कमी पंधरा दिवस पाऊण महिना तरी निदान चालेल, कारण की मी मंदिरात पण लावते आणि घरीही लावते. तर चला मग आता फुलवाती तयार करते आणि इथेच व्हिडिओ एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची.